शिरूर लोकसभा मतदारसंघात यावेळी तरुणाईचा दांडगा उत्साह दिसून आलाय. बाहेर राज्यात शिक्षणाच्या निमित्तानं असलेल्या विद्यार्थ्यांनी आज आपापल्या गावी येऊन मतदान केंद्रावर मतदान करत लोकशाहीच्या उत्सवात आपला सहभाग नोंदवलाय. आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
आपण शिरूर लोकसभा मतदारसंघात आलो आहोत. या ठिकाणी असणाऱ्या मतदारांकडून जाणून घेऊयात की त्यांचा मतदानाविषयी काय प्रतिक्रिया आहे.
आमचा मतदानाला चांगला उत्साह आहे. यापूर्वी 99 सालापासून मतदान आपण करतोय.
या ठिकाणी महिला मतदार देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांनी यापूर्वी किती वेळा मतदान केले आहे.
हे माझं लोकसभेसाठीचं दुसऱ्यांदाचं मतदान आहे आणि मला मतदान करत असताना हे सगळ्यांना आवर्जून सांगायचं व्हिडिओच्या माध्यमामधून, की तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सुद्धा, की मतदान करत असताना सगळ्यात पहिल्यांदा महिला वर्ग असेल किंवा पुरुष वर्ग असेल त्यांनी सगळ्यातली स्वतःची मानसिकता सगळ्यात पहिल्यांदा बदलणं गरजेचं आहे. बरेचसे लोक सर्रासपणे म्हणतात की काय होणार आहे माझ्या एका मतानं, पण कधी कधी एक मत सुद्धा फार महत्वाचं ठरतं जेव्हा दोन पारडी ही बॅलन्सिंग मध्ये असतात आणि जर त्याच्यात 1 ग्रॅम अर्थात सपोज जर 10 ग्रॅम 5 ग्रॅम जरी आपण काही टाकलं तरी एक पारड वर होतं, एक पारड खाली होतं. सत्ताधारी विरोधी होऊ शकतो किंवा विरोधक हा सत्ताधारी होऊ शकतो, म्हणून एक मत सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि आपण असं जसं म्हणतो कन्यादान महत्वाचं आहे किंवा ते आपलं कर्तव्य आहे, तसं मतदान सुद्धा हे फार महत्वाचं कर्तव्य आहे. हे सगळ्यांनी केलंच पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त भारत होणं ही काळाची गरज आहे आणि सर्वसामान्यांना त्यांचा हक्क, अधिकार, मूलभूत गरजा ह्या मिळणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यासाठी मतदान करायला अवश्य या. आणखी दुपारचा आणखी कालावधी बाकी आहे. संध्याकाळपर्यंत उरल्या सुरल्यांनी जेवढ्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी लोकांपर्यंत हा मेसेज जात असेल तर प्रत्येकानं स्वतःचं आद्य कर्तव्य म्हणून मतदान करण्यासाठी या, लोकशाहीचा स्तंभ आणखी मजबूत करण्यासाठी, या भारतभूमीला सक्षम बनवण्यासाठी सगळ्यांनी आवर्जून मतदान करण्यासाठी या. धन्यवाद.
या ठिकाणी एक तरुण उमेदवार आहे, मतदार आहे, जे पहिल्या सर्वात प्रथमच मतदान करत आहेत, त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माझा लोकसभेसाठी पहिल्यांदाच मी मतदान करत आहे, तर आनंदच होत आहे यासाठी मतदान करताना. माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की सर्वांनी आवर्जून मतदान करायला नक्की या, आपला हक्क आहे तो. शक्यतो मुंबई पुणेवाल्या लोकांसाठी आवर्जून सांगेल की तुम्ही सुट्टीचा दिवस असाच घालवता, पण या दिवशी मतदान करून आपला हक्क बजावा आणि एक चांगला नेतृत्व, एक चांगला उमेदवार म्हणून निवडून द्या. Okay, thank you.
ताई, तुम्ही कुठून आलात मतदान करायला?
मी ह्याच गावची आहे, काठापूर बुद्रुकची. माझं पहिलंच लोकसभामध्ये पहिलंच वोटर आहे मी, वोटिंग आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपला हक्क आहे मतदान करणं आणि मला असं म्हणायचं आहे महत्त्वाचं Pune आणि मुंबई ठिकाणचे जे लोक आहेत, जे प्रॉपर इथले आहेत, त्यांनी आवर्जून यावं आणि हा आपला हक्क आहे आणि हा मतदान हे केलंच पाहिजे सगळ्यांनी, मला असं वाटतं.
आपण या ठिकाणी पाहत आहात की तरुणांना अतिशय उत्साह वाटत आहे मतदान करताना. या ठिकाणी एक तरुण युवक मतदार देखील आहे, त्याच्याकडून जाणून घेऊया की त्याला काय वाटतं.
हे माझं पहिलं वोटिंग आहे आणि पहिलं वोटिंग करताना मी खूप सारे मुद्दे लक्षात घेऊन वोटिंग केलं. भारतीय एज्युकेशन सिस्टीम, भारताचं होणारं राजकारण, यांच्याकडे पाहून मी मतदान केलं आणि खूप भारी वाटतंय मतदान केल्यामुळे. आपण भारतीय लोकशाहीमध्ये एक सिंहाचा वाटा मत देऊन दिला पाहिजे. 10 किलो तांदळासाठी मतदान न करता आपल्या 10 पिढ्या, पुढच्या 10 पिढ्यांसाठी, पुढच्या 10 पिढ्या सुशिक्षित होतील याच्यासाठी आपलं आत्ता नेतृत्व देणं अत्यंत गरजेचं आहे. आपला जो माणूस संसदेत जाईल, पार्लमेंटमध्ये जाईल, तो आपले क्वेश्चन व्यवस्थितरित्या नीट त्याने मांडले पाहिजे, आपल्या आपल्या होणाऱ्या अडचणी त्याने सोडवल्या पाहिजे. यासाठी आपण वोटिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि वोटिंगचं आत्ता आपण पाहिलं तर आत्ता 3 टप्पे होत आलेत, आत्ता आता तिसरा टप्पा आहे, 2 टप्पे झाले. याच्यामध्ये महाराष्ट्रात वोटिंग फार कमी झालेलं आहे असं मला वाटतं. खूप 50-60% मध्येच वोटिंग आहे, पण इथून पुढे हे वोटिंग 70, 80, 90%, 99 तर 100% वोटिंग हे महाराष्ट्रात झालं पाहिजे. आणि महाराष्ट्राने भारतासाठी, भारताच्या वोटिंगमध्ये खूप महत्वाचा वाटा दिला.